नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज साडेपाच सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 25 आणि 26 तारखेला या राज्यांना, या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये रेड अलर्ट असा IMD मॉडेलने दिला आहे आणि महाराष्ट्रात सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तर हा 25 आणि 26 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी खूप अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहणार आहेत. मुंबई, कोकण तसेच विदर्भ या भागामध्ये 1000 इतका कमी दाबाचा प्रभाव आहे आणि तो 25 तारखेला कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रात या प्रभावामुळं महाराष्ट्रात एकदम जोरदार असे पावसाचे संकेत आहेत. आणि 26 तारखेला देखील 998 हेलिपास्कल इतका दाब असल्यामुळे विदर्भ साईडला देखील मुसळधार आहे पाऊस राहणार आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये 102, 1002 इतका हेलिपास्कल दाब असल्यामुळे महाराष्ट्र सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे, कारण हा हवेचा कमी दाबाचा प्रभाव आहे. 23 तारखेला अमरावती, अकोला, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा एक 100% अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस अरबी समुद्र ते बंगालचा दोन्ही समुद्रामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. यामुळं खूप मोठा असे पावसाचे संकेत आहेत आणि हा पाऊस
निर्मिती खूप.
शेतकरी मित्र, 25 तारखेला रेड अलर्ट असं दिलेला आहे. मुंबई, कोकण, गोवा आणि विदर्भ साईडला रेड अलर्ट दाखवला आहे आणि एकदम जोरदार असा पाऊस सकाळी 12 वाजल्यापासूनच पडण्याची शक्यता आहे. मुंबई, नाशिक, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस केज, परळी, अहमदपूर, नांदेड या ठिकाणी देखील सर्वसाधारण तर काही टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बीड, जालना, संभाजीनगर, पैठण या भागामध्ये जोरदार राहणार आहे. तसेच माजलगाव, परभणी 6च्या टायमाला आणि हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस येतो मित्र लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस 25 तारखेला राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे 25, 26, 25 तारखेला. आणि हा पाऊस 26 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 25 आणि 26 तारखेला रात्री देखील राहण्याची शक्यता आहे. तसेच 26 तारखेला नागपूर, भंडारा, चंद्रपूर, बैतूल या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे 26 तारखेला देखील. आणि तसे इकडे पाहिलं असता बाकीच्या जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, नांदेड तसेच जळगाव, खंडवा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि संभाजीनगर, अहमदनगर तसेच अकलूज, दौंड, बारामती, बीड, केज, अकलूज या भागामध्ये सर्वसाधारण 26 तारखे सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी राहणार आहे. परंतु 26 तारखेला मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये आणि विदर्भ साईडला खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच तर रोजची रोजची ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.